बंजारा भाविकांची मोठी गर्दी देशभरातील बंजारा समाजाची काशी असलेल्या तीर्थक्षेत्र पोहरादेवी आणि उमरीगड येथे असते. या दोन्ही ठिकाणच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातशे तेवीस कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. येत्या काळामध्ये तीर्थक्षेत्र पोहरादेवी, उमरीगडाचा कायापालट होणार असल्याचे प्रतिपादन मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय राठोड यांनी पोहरादेवी येथे केलं. श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त पोहरादेवी येथील महोत्सवामध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमाला पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कबीरदास महाराज, जितेंद्र महाराज, सुनील महाराज, रायसिंग महाराज, मोहिनी इंद्रनील नाईक, वरिष्ठ अधिकारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालकमंत्री संजय राठोड यांनी पोहरागड आणि उमरीगड हे केवळ तीर्थक्षेत्र नव्हे तर येत्या काळामध्ये पर्यटन स्थळ व शिक्षणाचे हब म्हणून ओळखले जाणार असून मोठे प्रकल्प या ठिकाणी येणार आहेत. धर्मगुरू महंत रामराव महाराजांनी यापूर्वी मंत्री असताना आपल्यावर पोहरादेवीच्या विकासाची जबाबदारी सोपविली होती. या तीर्थक्षेत्र विकासासाठी आपण मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला असता त्यांनी तात्काळ कोट्यावधीच्या प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक विषय मार्गी लावले जात असल्याचे पालकमंत्री यांनी सांगितले. यावेळी पालकमंत्री संजय राठोड, गुलाबराव पाटील, दादाजी भुसे, खासदार श्रीकांत शिंदे, मोहिनी नाईक यांनी संत सेवालाल महाराज मंदिर व समाधीस्थळाच्या कामांची पाहणी करून महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांचा बंजारा पारंपरिक पद्धतीने सत्कार करण्यात आला. तसेच बंजारा समाजाच्या परंपरेनुसार अरदास व पाळणा गीत गायन करण्यात आलं. विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा पोहरादेवी Washim येथून हा विशेष वृत्तांत.